नमस्कार, आवाज येतोय ना? तर सर्वप्रथम आजच्या या शेतकरी शास्त्रज्ञ मंचाला उपस्थित सर्व मान्यवरांचे मी इथे स्वागत करते आणि आजच्या विषयाकडे वळते. आजचा जो काही आपला विषय तो म्हणजे चारा पीक व्यवस्थापन. चारा पीक व्यवस्थापनामध्ये सर्वप्रथम आपण आज पाहणार आहोत की आपण नेमकं काय काय करतो आणि कशा पद्धतीने आपल्याला चारा चाऱ्याचे नियोजन केलं जातं. सर्वसाधारण आपण पाहतो की पशुचं खाद्य म्हटलं की आपल्याला नेहमी पाहतो की आपल्याकडे चाऱ्याचं काही व्यवस्थित नियोजन केलं जात नाही. पण आज पशुपालनाचा हा जो काही व्यवसाय आहे तो खूप मोठ्या प्रमाणात आर्थिक स्थैर्य देतोय नवीन युवक युवतींना. तर त्यासाठी आपल्याला चाऱ्याचं नियोजन करणं खूप महत्वाचं आहे. तर आज आपल्या जसं ताटामध्ये आपण ज्यावेळेस जेवण करतो त्यावेळेस आपल्या ताटामध्ये जसे वेगवेगळे पदार्थ असतात तसे पशुच्याही खाद्यामध्ये त्यांचं जे काही वर्गीकरण केलेले आहे खाद्याचं, ते शुष्क आहार, हिरवा चारा, कोरडा चारा, त्या पद्धतीने असं याचं वर्गीकरण केलेलं आहे. तर जो काही गुरांच्या खाद्याची जी काही निवड आहे ती आपण अशा पद्धतीने करावी याबद्दल आता मी काही स्लाइड शेअर करत आहे. तर पशुपालनाचा जो काही व्यवसाय आहे त्याच्यामध्ये जवळपास साठ ते पासष्ट टक्के जो काही खर्च आहे तो खाद्यावर होतो आणि या चारा या या चाऱ्याच्या जे काही आहे चारा आणि खाद्य याचा वापर केला जातो. पशुसाठी चारा जो आहे तो प्रत्येक कुणाचा तरी माईक चालू आहे, कृपया प्लीज माईक बंद कराल का? पशुसाठी जो काही चारा आहे त्याच्यामध्ये चारा आणि खाद्य यांचा जी काही सांगड घातलेली आहे, साठ ते पासष्ट टक्केचा जो काही खारा चारा आहे त्याचा त्याचा तेवढा आपल्याला खर्च लागतो. आपण नेहमी म्हणतो की गाईचं जे काही दूध आहे तिच्या दाढीमध्ये दाढीमध्ये असणं म्हणजे काय, तर गाय जेवढं रवंथ करेल त्याचा खूप चांगल्या पद्धतीने त्याचा उपयोग हा दुधावर होईल. प्रत्येक जनावरांसाठी जो काही आहे तो दोन ते पंचवीस टक्के शुष्क पदार्थ देणं सर्वात महत्वाचं आहे. रवंथ करणारे जेवढे काही आपले जनावर पशु आहेत त्यांना त्यांचं पोट मोठं असतं, मग ते संपूर्ण भरल्यानंतर त्या भूक मिटल्याचे समाधान मिळते. त्यासाठी आपल्याला आहारात बाळा जो काही सुका चारा आणि हिरवा चारा देणेही गरजेचं आहे. आता आपल्या आपल्याकडे जे काही हिरव्या चाऱ्याचं जे काही महत्व आहे त्याच्यामध्ये आपण पाहतो की हिरव्या चाऱ्यामध्ये प्रामुख्याने आपल्याकडे अजीवनसत्व खूप महत्वाचं आहे आणि हे अजीवनसत्व ते आहे हिरव्या चाऱ्यामध्ये. मग या अजीवनसत्वामुळे काय होतं की त्यांची जी काही तर आपण मागाशी पाहिल्याप्रमाणे चाऱ्याचं जे काही वर्गीकरण आहे ते ओला चारा, कोरडा चारा आणि खुराक, त्याचबरोबर प्रथिने, जीवनसत्वे यामध्ये केलेला आहे. तर हिरव्या चाऱ्याचं आपण पाहिलेलं की या स्लाइडमध्ये आपण पाहिलं की हिरवा चारा का देणं गरजेचं आहे, तर हिरव्या चाऱ्यामध्ये आपल्याला अजीवनसत्वाचा वापर होतो आणि याच्यामुळे काय होतं की जी काही रोग रोगप्रतिकार शक्ती आहे ती वाढते. त्याचबरोबर हिरव्या चाऱ्यामुळे आपण ज्यावेळेस जनावरांचं हे करतो, वर्गीकरण करतो, आजारी जनावर कसं असायला पाहिजे किंवा जनावराचं वय काढतो, त्यावेळेस कातडी आणि डोळे खूप महत्वाचा पार्ट आहे. तर अजीवनसत्व काय करतं की या पूर्ण डोळे चांगले करणं, त्याचबरोबर जी काही त्वचा आहे ती तजेलेदार ठेवणे याचं काम हे अजीवनसत्व करत असतं आणि त्याचबरोबर हिरव्या दूध उत्पादनात सुद्धा याचा खूप मोठा वाटा असतो. आता आपण चाऱ्यामध्ये एकदल आणि एकदल, द्विदल, कडधान्य याचा समावेश केलेला आहे. तर आपण आता थोडक्यामध्ये पाहूया की द्विदल जे द्विदल आहे आणि कडधान्य या यांचे जे काही मिश्रण आहे ते खूप महत्वाचे आहेत. तर चाऱ्यातून जनावरांना आपल्याला प्रथिने आणि जे काही पोषक द्रव्य आहेत ते खूप महत्वाचे आहेत. तर हिरवा चारा देताना त्यामध्ये आपल्याला दूध द्विदल जो काही चारा आहे, जसं की आपण लसूण आहे, बरसीम आहे किंवा मूग, भुईमूग, उडीद यासोबत कडधान्यामध्ये चारा पिका, ज्वारी, मका इत्यादीचं जे काही आपल्याला प्रमाण आहे ते एकाच तीन प्रमाणात देणं गरजेचं आहे. केवळ आपल्याला एक ते एक चारा देऊन चालणार नाही. द्विदल चारा जर का आपण पोटभर खाऊ घातल्यावर सुद्धा अपचनाचा आणि पोटफुगीचा त्रास होऊ शकतो. आपण हे शक्यतो आपण पाहतो की ज्यावेळेस हिवाळा आहे त्यावेळेस दव पडतं आणि जनावर खूप जे काही चरायला गेल्यानंतर खूप हिरवा चारा हा खातात आणि मग बऱ्याचशा जनावरांना मग पोटफुगीचे आजार होतात. मग ते न करता हे सगळं जर का आपण विभागून दिला, त्याचबरोबर कुट्टीचा वापर केला तर खूप चांगल्या पद्धतीने याला फायदा होऊ शकतो. आता या ह्याच्यामध्ये पाहू की जनरली आपण याचं वर्गीकरण कसं केलेलं आहे. तर कोरडा आणि हिरवा चारा या याच्यामध्ये आपण पाहतोय की जो काही चारा आहे तो कोरड्या चाऱ्यामध्ये पाण्याचं जे काही प्रमाण असतं ते दहा टक्क्यापेक्षा कमी असतं. द्विदल चारा ज्याच्यामध्ये बरसीमे, लसूण घास आहे, सुबाबुळे, आता वेगवेगळ्या प्रकारचे आणखी द्विदल चाऱ्यामध्ये आपण समावेश केलेले. त्याचबरोबर प्रकारे विविध गव गवत आहे त्यामध्ये मारवेल आपल्या भागामध्ये खूप चांगलं त्याचं त्याची प्रचिती आहे. त्याचबरोबर जे काही वाळलेला जो काही पिकांचे शेष भाग असतात तो कोरड्या चाऱ्यामध्ये हे केले जातं, म्हणजे वाळलेले गवत एक कडबा आहे आणि गव्हाचं काड आहे. त्याचबरोबर वेगवेगळ्या भागामध्ये गेला तर जे काही पिकाचे अवशेष सुद्धा वेगवेगळे असतात. कोकणामध्ये गेल्यानंतर आपल्याला साळीचं भेटतं, आपल्याकडे गव्हाचं प्रमाण जास्त आहे आणि ज्वारी आपल्याकडे मुबलक आहे, त्याच्यामुळे गहू आणि कडबा आपल्याकडे सर्वात जास्त आहे. हिरवा चाऱ्याचं ज्यावेळेस आपण वर्गीकरण करतो त्यावेळेस जे काही कुरुणे त्यामध्ये आपण अंज जो काही त्याच्यामध्ये मॉइश्चर पर्सेंट असतो तो आहे दहा टक्क्यापेक्षाही जास्त असतं. मग याच्यामध्ये अंजने, मारवेले, त्याचबरोबर द्विदल वर्गीय जे चारा पीक आहे त्याच्यामध्ये लसूण घास जो आपल्याकडे गौडा गवत म्हणतो, त्याच्यानंतर बरसीम आहे, चवळी आहे, हे द्विदल चारा पिकामध्ये मोडलेले जातात. आणि एकदल एकदल चारा पीक आपल्याकडे सर्वात जास्त जो आहे तो म्हणजे मका, ज्वा मका, ज्वारी, बाजरी हे खूप मोठ्या प्रमाणात आपल्याकडे घेतलेले आहेत. आणि हे खास करून सांगायचंय की गवतामध्ये आपल्याला पॅराग्रास आणि नेपियर किंवा आजही आम्ही बऱ्याच ठिकाणी जातो त्यावेळेस विचारतो की चाऱ्यामध्ये तुम्ही काय देता, तर गिन्नी गवत म्हणतात. तर ते न म्हणता आज वसंतराव नाईक मराठवाडा कृषी विद्यापीठाच्या प्रक्षेत्रावर खूप मोठं चारा चारा संग्रहालय उभारलेले आहे. त्यामध्ये वेगवेगळ्या प्रकारचे नेपियर जातीचेही चारा तिथे लावलेले आहे. त्याचबरोबर आमच्या वस कृषी विज्ञान केंद्र पैठण रोड मध्ये सुद्धा आम्ही एक चाऱ्याचा संग्रह केलेला आहे. त्यामध्ये प्रामुख्याने गवतामध्ये सांगते डीएचएन सिक्स जो काही हायब्रिड धारवाड हायब्रिड नेपियर आहे हे सर्वात उत्तम आहे. त्याचबरोबर फुले गुणवंत आहे. त्याच त्याच त्यासोबत डीएचएन सिक्स ज्याला आपण धारवाड हायब्रिड नेपियर म्हणतो त्याला आणखी संपूर्ण म्हणतो. त्याचबरोबर राहुरी कृषी विद्यापीठाचा गुणवंत आहे आणि बीएचएन टेन आणि I V R चे पण आपल्याकडे वेगवेगळे नेपियर घासचे वाहन आहेत. तर या याचं वैशिष्ट्य काय आहे, तर याची जी काही आहे हे मल्टी म्हणजे याच्या कटिंग्स जे आहे वर्षातून आपल्याला कमीत कमी पाच आणि जास्ती म्हणजे चार ते सहा कापण्या खूप चांगल्या मिळतात. आणि याचं मी आपल्या स्लाइडमध्ये आमचे जे काही प्रयोग झालेले आहेत शेतकऱ्यांच्या शेतावर त्याचे इथं फोटोग्राफ्स आपल्याला मी इथं शेअर करणार आहे. तर या नेपियर गवतामध्ये इतकं चांगलं संशोधन चारा जे काही युनिट आहे त्यांनी केलेलं आहे. आणि याच्यामध्ये गोडवा आहे, त्याचबरोबर मल्टी कट्स आहेत, त्याला फुटवेही जास्त आहेत. आमच्याकडचा जो काही डीएचएन सिक्स आमच्या केव्हीकेच्या प्रक्षेत्रावर जे चारा संग्रहालय आहे त्याच्यामधलं जे काही डीएचएन सिक्स आहे त्याची जेव्हा आम्ही मोजणी केली तर सात किलो चारा एका ठोंबापासून बसतो. आणि एका जे काही ज्याला आपण ऊसासारखं टिपूर आहे ते त्या टिपराला जवळपास सतरा फुटवे आहेत आणि याची जी हाईट आहे ती जवळपास तेरा फूट उंच आणि याच्या पद्ध याच्यापासून मुरघासही खूप चांगल्या पद्धतीने होतं. आणि आमच्या भागात कृषी विज्ञान केंद्राच्या माध्यमातून आम्ही आमचे जेवढे काही दत्तक आहेत आणि दत्तक गावाच्या संलग्न जे काही गाव आहेत त्याच्यामध्ये आम्ही नेपियरचा खूप चांगल्या डीएचएन सिक्स चारा पिकाचा प्रचार खूप चांगल्या प्रकारे केलेला आहे. आणि एक रुपयाला एक ठोंब हे आमच्या कृषी विज्ञान केंद्रामध्ये या गवताचं मिळतं. त्याचबरोबर आपण मुरघास पहिले हा खूप जणांना माहित नव्हता, पण मुरघास हा आज प्रत्येक दुधाळ जनावरांसाठी गरजेचं आहे. तर मुरघास पहिल्यांदा वेग करण्याच्या वेगवेगळ्या पद्धती आहे. मला वाटतं आपण ह्याच्यावरच खास जे काही एक सत्रच आपण पुढच्या महिन्यातही घेतलं तरी चालेल, ज्यामध्ये आपण वेगवेगळे जे काही टंचाई परिस्थितीत चारा निर्मूलनामध्ये जे काही महत्वाचे घटक आहेत ते आपण घेऊ शकतो. त्याचबरोबर कंदमुळे, त्याच्यामध्ये गाजर आहे, साबुदाणा आहे. आपल्याकडे कंदमुळाचं जे काही प्रमाण आहे ते कमी प्रमाणात वापरलं जातं, पण जे व्यावसायिक प्रमाणात करतात त्यामध्येही भागानुसार कंदमुळ्याचं हे चारा पीक म्हणून वापरला जाणे. प्रामुख्याने आता पवार सरांनी सांगितलं की त्यांच्या भाषणामध्ये की आपल्याकडे शेळी शेळ्यांचंही प्रक्षेत्र हे जे म्हणजे शेळ्यांचंही चांगल्या पद्धतीने संगोपन केलं जातं. मग त्यासाठी शेळ्यांच्या संगोपनासाठी सुद्धा आपल्याला चारा करणं गरजेचं आहे. मग प्रामुख्याने बाबूळ, पिंपळे, सुबाबुळे हे शेळ्यांच्या किंवा जे काही आपण कोरो म्हणजे टंचाई परिस्थितीत हे आपण मोठ्या जनावरांच्या याच्यामध्ये कमी अधिक प्रमाणात वापरू शकतो. पण याचबरोबर आता नवीन नवीन जे काही संशोधन आहे त्यामध्ये आपण शेवग्याचंही करू शकतो, नेपियरचा आहे, हे असे वेगवेगळे काही चाऱ्याचं वर्गीकरण आहे. यामध्ये आत्ताच आपण पाहिलेलं आहे कोरडा चारा, हिरवा चारा आणि याचं वर्गीकरण आपण पाहिलेलं आहे. खा मी याआधी सांगितलं की आपल्या जेवणामध्ये जसं वरण भात भाजी पोळी असतं तसंच पशुच्याही जे काही आपण खाद्य देतो त्याच्यामध्ये ओला चारा, हिरवा चारा आणि खुराक हे सर्वात महत्वाचे आहे. तर खुराक जे काही आहे याच्यामध्ये जे का गरजेचं आहे, तर खुराकामध्ये सर्वात जास्त जे आहे प्रथिने आणि ऊर्जा असतात. त्यासाठी हे दोन घटक आपल्या पशु पशुच्या दूध उत्पादनासाठी खूप मोठ्या प्रमाणात याचं महत्व आहे. तर हे खुराक जे आहे यामध्ये आपण प्राणीजन्य खुराक आणि वनस्पतीजन्य खुराक आपण केलेले आहे. तर वनस विविध प्राण्यापासून मिळणारं उदाहरणार्थ जो काही आहे चुरा आहे, हाडाचं भुकटी आहे, रक्ताचं म्हणजे आपण ज्याला भुकटी म्हणतो किंवा चूर्ण म्हणतो, हे याचा आपण प्राणीजन्य खुराक आपण वापरला जातो. सहसा आपल्याकडे मासोळीचा जो काही चुरा आहे तो त्याच्या त्याचबरोबर बोन बोन मिल म्हणतो ज्याला, तो आपण कोंबडीच्या खाद्यामध्ये जास्त वापरतो आणि पशुच्याही खाद्यामध्ये याचं प्रमाण कमी जास्त होऊ शकतं. आता वनस्पतीजन्य खुराकामध्ये ऊर्जायुक्त खुराक आहे, प्रथिनयुक्त खुराक आहे आणि ऊर्जायुक्त ऊर्जायुक्त जो काही खुराक आहे त्यामध्ये आपण पाहतो की मका, ज्वारी आणि उपउत्पादन कोणते आहेत त्याच्यात गव्हाचा कोंड आहे, तांदळाचा भुसा आहे. प्रथिनयुक्त खुराकामध्ये आपण पाहतो की तेल, त्या तेलबियाच्या ज्या काही ढेपी आहेत किंवा आपल्याकडे सर्वात जास्त जे काही प्रचलित आहे ती सरकी ढेप आहे, भुईमुगाची आहे, शेंगदाणा पेंड आहे, त्याचबरोबर आंबवण आहेत वेगवेगळ्या. आंबवण म्हणजे काय की प्रथिने आणि ऊर्जाचा स्रोत, त्याला आठ ते बारा तास आपण भिजून म्हणजे एवढं जर काही वरती सांगितलेलं आहे त्याला आपण याची चुरी आठ ते बारा तास आपण जर का भिजून ठेवली तर खूप चांगल्या पद्धतीचे आपल्याला आंबवण मिळू शकते. त्या <coughs> त्याचबरोबर आहे डाळीचे जे काही वेगवेगळ्या प्रकारचे चुन्नी म्हणतात, म्हणजे ज्याला चुरा म्हणतात, मूग डाळची चुरी असेल, उडीद डाळची असेल, हरभऱ्याची असेल. आपल्या शेतामधले जे अवशेष आहेत किंवा जे काळी जे मुख्य पिकामधून जे चाळणीनंतर आपल्याला जे मिळाले जाते त्या चुरीचाही खूप मोठ्या प्रमाणात आपल्या पशूंना खुराकामध्ये उपयोग होतो. आणि हा जो काही खुराक आहे तो प्रथिनेयुक्त असतो. त्यासाठी खूप महत्वाचा आहे की हे जे काही नंबर दोनचा आहे पशुखाद्यामध्ये आपल्याला खुराक सर्वात महत्वाचा आहे. या ठिकाणी आपण पाहू शकतो की वेगवेगळ्या प्रकारचे इथे खाद्य दिलेले पशु पशुखाद्य, त्यामध्ये पिलेट्स आहेत, वेगवेगळ्या डेप्स आहेत. आणि हे जे काही दिलं त्याच्यानंतर मेन घटक झाला आपला हिरवा चारा आणि पशुखाद्य, आणि त्याला जे काही पूरक खाद्य यामध्ये खनिज आहे, जीवनसत्व आहे आणि प्रतिजैविक आहे. याच्यामध्ये सर्वात जास्त महत्वाचा जो काही आहे खनिज, ज्याला आपण मिनरल मिक्सचर सुद्धा म्हणतो. तर या पद्धतीने एरिया वाईज आपल्याकडे वेगवेगळे जे काही पूरक खाद्य घटक आहेत त्याचंही आपल्याकडे वर्गीकरण केलेलं आहे. आता गुरांच्या खाद्यातील हे हे झालं पशुच्या आहाराचं वर्गीकरण. आता गुराच्या जे काही पशु आहेत त्यांच्या आपल्याला खाद्यातील जर का घटक पाहिले तर आपल्या प्रमाणेच त्यांना प्राणी मह पाणी महत्वाचं आहे, प्रथिने, पिष्टमद पिष्टमय पदार्थ आहे, स्निग्ध पदार्थ आहे, जीवनसत्वे आणि खनिजे हे सहा मुख्य पाया जो आहे तो पशुच्या याच्या खाद्यासाठी महत्वाचा आहे. तर आता चारा पिकाची जर का आपण सखोल माहिती जर का घेतली तर आपल्याकडे एक दिल एकदल चारा पिके आणि <coughs> द्विदल चारा पिके आपण पाहिलेले आहे. तर एकदल चारा पिकामध्ये आपण आत्ताच माननीय देव देवसरकर सरांनी आपल्याला सांगितलेले की निळवा हा सरांनी उल्लेख केला, तर त्यामध्ये ज्वारीमध्ये निळवा आहे, मका आहे, बाजरी आहे, गजराज गवत आहे आणि वेगवेगळे गवत. गजराज हे जुनी आहे, कारण की ही गजराज का वापरले की आजही आपल्या पशुपालकांना गजराज हे खूप प्रिय आहे. म्हणजे कोणतंही जे गवत दिसेल त्याला आपण गरी गजराज म्हणतो, पण आज प्रत्येक गवताची वेगळी ओळख आहे. डीएचएन सिक्स आहे, गुणवंत आहे, I V आरचा आहे, त्याच्यानंतर डीएचएन टेन आहे, असे वेगवेगळे प्रकारचे नवीन हे गवत आहेत. त्याचबरोबर ओट आहेत. द्विदलवर्गीय चारा पिकामध्ये चवळी आहे, लसूण घास आहे, बरसीम आणि दशरथ हे झालं चाऱ्याचं वर्गीकरण. आता एकदल चाऱ्यामध्ये आपण आज इथे पूर्ण डिटेल न घेता महत्वाचं जे काही आहे त्याचं आपण इथं पाहणार आहे. हे आपला जो काही असा विषय आहे की व्यवस्थापन आपल्याला चाऱ्याचं करायचं, तर त्यामध्ये आपण ज्वारीचं ज्यावेळेस पाहू तर निळवा जी ज्वारीचा आहे त्याच्यामध्ये चारीची ही सर्व उदाहरण आत्ताच आमच्या माननीय संचालक विस्तारांनी आपल्याला इथे सांगितलेले आहे. तर याची जी काही लाग लागवड आहे, प्रति हेक्टरी बियाणं आहे ते सर्व इथं दिलेले आहे. तर प्रति हेक्टरी बियाणं आहे आपल्याला वीस किलो लागतं आणि दोन ओळीतील जे अंतर आहे ते तीस ते पंचेचाळीस सेंटीमीटर ठेवलं तरी अतिशय उत्तम आहे. याच्या ज्या काही कापण्याची वेळ आहे पन्नास टक्के पीक फुलोऱ्यात आल्यावर आपण कापणी केली तर अतिशय उत्तम. आणि त्याच्यानंतर दुसरी आणि तिसरी जी कापणी आहे कापणी आपल्याला मिळते आणि पहिली कापणी सत्तर दिवसांनी आणि नंतरच्या पंचेचाळीस दिवसांनी आपण कापण्या केल्या ज्वारीचा. आणि हे जे काही चारी जी आहे व्हरायटी आहे त्याच्याबरोबर एम के व्ही चारी आहे, ह्या ज्या काही व्हरायटीज आहे याच्यापासून खूप पद्धतीने आपल्याला आणि नवीन जी रुचिरा आहे त्याच्यामध्ये पण खूप चांगल्या पद्धतीने आपल्याला उत्पादन मिळतं. तीस ते पस्तीस टन आपल्याला पहिल्या म्हणजे प्रत्येक कापणीमध्ये आपल्याला पहिल्या कापणीमध्ये तीस ते पस्तीस टन मिळतं आणि त्याच्यानंतरच्या काय कमीत कमी आपल्याला वीस टन आपल्याला ही याच्यापासून उत्पादन मिळते. हे काही फोटोग्राफ्स आहेत आपल्या ज्वारी निळवाचे. त्यानंतर महत्वाचा भाग म्हणजे औरंगाबाद जिल्हा ज्याच्यासाठी ओळखला जातो तो म्हणजे मका. मका हा सगळ्याच पशुखाद्यामध्ये खूप महत्वाचा आहे. मग तो आपल्या पशुधनासाठी, दुधाळ जनावरांसाठी असेल, शेळ्यांसाठी असेल आणि प्रामुख्याने पोल्ट्रीसाठी असेल. तर मक्याची जी काही प्रचलित जात आहे ती आफ्रिकन टॉल ही आपल्या भागामध्ये खूप चांगल्या पद्धतीने घेतली जाते. डेक्कन डबल हायब्रिड पण आहे, पण प्रामुख्याने शेतकऱ्यांना जरी आज आपण विचारलं तर कोणती आहे, तर आफ्रिकन टॉल ही लहान मुलापासून ते वयोवृद्धापर्यंत प्रचलित आणि ओळखीची जात आहे. याच्यामध्ये लागवडीचा प्रकार ज्याच्यामध्ये आपण पाहतो की त्याला चाळीस ते पंचेचाळीस किलो बियाणे पेरून देता येतं आणि ओळीतील अंतर आहे तीस ते पंचेचाळीस सेंटीमीटर आहे. कापणीची वेळ जर का पाहता तर कापणीची वेळ कणसे तयार होत असताना कापणी करणं गरजेचं आहे. त्याचबरोबर ज्या या मक्यापासून आपल्याला खूप चांगल्या पद्धतीचा मुरघास आपण बनवतो. तर ज्या वेळेस दुधाळ दुधाळ अवस्थेत आपलं पीक असेल, मक्याचा दाणा असेल किंवा कणस भरण्याच्या आधी सुद्धा तुम्ही चांगल्या पद्धतीचा मुरघास करू शकता. आणि आपल्याला हेक्टरी जर का पाहिलं तर चाळीस ते पन्नास टन उत्पादन या मक्यापासून भेटतं. ही आफ्रिकन टॉलची मका मका आहे आपली. त्याचबरोबर जी काही बाजरी आहे त्याचंही खूप चांगल्या पद्धतीने आपण चाऱ्याचं व्यवस्थापन करू शकतो. मग गवतामध्ये आपण पाहतो की संकरित जे आहे, मी गजराज गवत प्रामुख्याने म्हटलेलं होतं आणि त्याचबरोबर आपलं जे काही नवीन जे वाण आहे ते D H N six Dharwad hybrid Napier नवीन न म्हणता तीन वर्षापासून आपण आपल्या प्रक्षेत्रावर याची लागवड केलेली आहे, आपल्या शेतकऱ्याच्या फार्म मध्ये सुद्धा आपली याची लागवड केलेली आहे. तर बहुवार्षिक हे चारा पिकं आहेत. जर का आपण त्याची प्रत्येक नेपियर जे काही गवत आहे त्याचं जे काही ठोंबा आहे ते साठ बाय तीस च्या अंतरावर आपण केले तर उत्तम आहे. आणि पंचेचाळीस बाय पंचवीस सेंटीमीटर जमिनीत लावले तर हे गवत आपल्याला बारा महिने होतो आणि एकदा लावल्यानंतर आपल्याला तीन ते चार वर्ष आपल्याला त्याला <coughs> खूप चांगल्या पद्धतीने आपण त्याची उत्पादन घेऊ शकतो. आणि लागवडीनंतर सात ते आठ आठवड्यांनी आपल्याला पहिली कापणी मिळते आणि नंतरच्या ज्या काही कापण्या आहेत ते पाच ते सहा आठवड्यांनी आपण करू शकतो. आणि हे याच्यापासून जे उत्पादन आहे, आमच्याकडे जे काही आता आमचे डी एच एन सिक्स चे जे काही आलेले रिझल्ट आहेत त्यामध्ये दोन दोनशे ते दोनशे दोनशे टन मेट्रिक टन पर्यंत आपल्याला उत्पादन मिळालेलं आहे. हे यशवंत गवत हे तुम्ही पाहता की नेपियर गवतामध्ये फुटवे सगळ्यात जास्त आहे. इथं आपण जर का पाहता तर फुटवे जर का यावेळेस आपण मोजले तर जवळपास सतरा अठरा कमीत कमी म्हणजे सतरा आणि जास्तीत जास्त वीस बावीस आपल्याला फुटवे दिसतात. आणि ज्यावेळेस आपण या ठोंबाचं वजन करतो तर सात ते आठ किलो याचं वजन असतं. म्हणजे जो आपण प्रमाणबद्ध चारा देतो तो खूप चांगल्या पद्धतीने आपल्याला नेपियर गवतामध्ये देता येतो. त्याचबरोबर आपल्याकडे प्रचलित खूप सगळ्याच भागामध्ये आपण पाहतो की लसूण घास, जिला लुसण, त्याचबरोबर घोडा गवत, वेगवेगळ्या पद्धतीनेही घास आपल्या भागामध्ये प्रसिद्ध आहे. याचीही आपण जर का लागवड केली, नवीन जे वाण आहेत, राहुरी कृषी विद्यापीठाचे वाण खूप चांगले आहेत आणि ते त्या ठिकाणी त्याचं बियाणं पण उपलब्ध आहे. आणि ही मेथीसारखी घास जिला आपण मेथी घास सुद्धा म्हणतो. त्याचबरोबर बऱ्याच ठिकाणी आपल्याकडे बरसीम सुद्धा घेतलेला आहे. बरसीम पण आपल्याला जे काही आहे हेक्टरी ते बियाणं म्हणजे बियाणे सुद्धा याची लागवड जी आहे तो रायझोबियमची आपण ट्रीटमेंट देऊन आपण याची बियाण्याची जी काही लागवड करतो. आणि प्रथम कापणी जी आहे आपली बरसीमची ते चाळीस ते पंचेचाळीस दिवसांनी आणि नंतरची बावीस ते पंचवीस दिवसांनी आपल्याला बरसीमची कापणी मिळते. आणि जवळपास आपल्या कापण्या आहेत बरसीमच्या तर चार ते पाच कापण्या आपल्याला मिळतात. आणि प्रत्येक कापणी सहा ते सहा आणि हंगामात एकूण पस्तीस ते चाळीस टन आपल्याला त्याच्यापासून उत्पादन मिळू शकतं. बरसीम आपण आपल्या भागात बऱ्याच जणांना बरसीम माहित नाही, पण हे थोडंसं बुशी टाईप आहे आणि याच्यापासून खूप चांगल्या पद्धतीने याचं उत्पादन मिळतं. नंतरचा जो काही प्रकार आहे तो म्हणजे चवळी. खूप पद याचंही लागवड चारा पिकामध्ये केली जाते. त्याच्यानंतर ओट आहे, सुबाबूळ आहे, शौरी आहे. आणि आपला जो काही जो काही विषय आहे तो चारा व्यवस्थापन आहे. आणि चारा व्यवस्थापनामध्ये सर्वात महत्वाचा घटक म्हणजे आपण आता चारा पिके पाहिलीत आणि त्याचबरोबर चाऱ्याची बचत करणं हा सर्वात मोठा आपला उद्देश, व्यवस्थापनाचा पहिला उद्देश म्हणजे चाऱ्याची बचत करणे आहे. त्या चाऱ्यामध्ये आपल्याला जास्त पौष्टिक कसं देता येईल तर तर ते चारा कुट्टीचा जर का आपल्याकडे वापर करत असाल तर जवळपास आपण पन्नास ते साठ टक्के आपल्या चाऱ्याची बचत करू शकता. तर या आपल्याला स्लाइड मध्ये पाहू शकतो की चारा कुट्टी आपण जी आहे ती इलेक्ट्रिकल चारा कुट्टी <coughs> आपण दाखवलेली आहे, त्याच्यामध्ये आपल्याला पन्नास टक्के चाऱ्याची बचत होऊ शकते. त्याचबरोबर तुम्ही हँड चाफ कटर जर का वापरलं, म्हणजे हाताने वापर वापर करणारं चाफ कटर वापरलं तर तीस ते पंचेचाळीस टक्के आपल्या चाऱ्याची बचत होऊ शकते. <coughs> आणि जो जुना अडकित्ता आहे म्हणजे ते जर का आपण वापरलं तर वीस ते पंचवीस टक्के आपल्या चाऱ्याची बचत होऊ शकते. चारा कुट्टीचे जे काही फायदे आहेत ते अगणित आहेत. आपल्याला मुरघाससाठी हे इलेक्ट्रिकल चारा कटर आहे तो खूप महत्वाचा आहे. त्याचबरोबर जनावरांना रवंथ करण्यासाठी म्हणजे त्यांना त्यांच्या पचनासाठी सुद्धा चाऱ्याचा खूप मोठा चाफ कटर दिले तर अतिशय सोप्या पद्धतीने त्यांना चारा चारा जो आहे पचायला हलका होतो. त्याचबरोबर तुम्हाला एखादी ट्रीटमेंट करायची असेल, मिठाची असेल, गुळाची असेल, तर ते प्रक्रिया करायची असेल तर तुम्ही खूप चांगल्या पद्धतीने करू शकता आणि त्याचे पोषक द्रव्य जे आहेत त्या आपल्या पशुधनाला मिळू शकतात. त्यासाठी चारा पिकाचा जो काही वापर आपण केला, चारा कुट्टीचा वापर केला तर अतिशय आपल्याला फायदेशीर आहेत. त्याच्यानंतर चाऱ्याच्या ज्या काही प्रक्रिया साठवण आहेत त्यामध्ये आपण मुरघास आहे, त्याचबरोबर जे काही ऊसाचं पा म्हणजे चारा प्रक्रियेचं जर का आणि साठवण हा सगळ्यात महत्वाचा चारा व्यवस्थापनाचा घटक आहे. त्याच वे त्याबरोबर टंचाईमध्ये आपण निष्कृष्ट जो काही चारा आहे त्याच्यावर आपण वेगवेगळ्या प्रकारच्या <coughs> आपण प्रक्रिया करू शकतो. सहसा आपण मिठाचे द्रावण जर का आपण हे केलं, शिंपडलं तर तो जी काही चवदार होते आणि तो चारा आपल्याला चांगल्या प्रतीचा मिळतो. त्याचबरोबर ऊसाचं पाचट आहे, गव गव्हाचं काळ आहे, निष्कृष्ट चाऱ्यावर आपण तज्ञाच्या मार्गदर्शनाने, मी प्रामुख्याने सांगते की तज्ञाच्या मार्गदर्शनाने युरिया प्रक्रिया केली आपण, जे जे प्रमाण सांगितलं युरिया प्रक्रियेमध्ये एक थोडासा थोडासा ड्रॉबॅक म्हणण्यापेक्षा आपण जर का युरियाचं प्रमाण जर का जास्त वापरलं तर जन पशूंना ती बाधा होऊ शकते. त्यामुळे जर का तुम्ही युरियापेक्षाही मिठाची आणि गुळाची जर का प्रक्रिया करून दिली तर अत्यंत चांगला आपल्याला स्रोत मिळतो. आणि आपण पाहतो की निष्कृष्ट चाऱ्यावर आपण मिठाची आणि युरियाची ट्रीटमेंट केलेली. या चाऱ्यामध्ये आपण या याच्यामध्ये पाहतो की जी काही कुट्टी आहे त्यामध्ये आपण मिठाच्या द्रावणाचं पाणी शिंपडलं जातं आणि त्याचबरोबर वेगवेगळे ठोकळे जे आहेत आज मार्केटमध्ये किंवा आपले बरेचसे पशुपालक हे ठोकळे बनवतात. सा साधे साचे आहेत, त्याच्यामध्ये तुम्ही करून जर का आपल्या पशुधनाला दिले तर अतिशय उत्तम होऊ शकतो. आणि आता साठवणीमध्ये आपल्या <coughs> आपल्याला साठवणी करणं गरजेचं आहे. पावसाळ्यामध्ये आपल्याला आपल्या चाऱ्याचं, त्याचबरोबर उन्हाळ्यामध्ये आपल्याला या चाऱ्यांचं साठवण करणं गरजेचं आहे. उन्हाळ्यासाठी मुरघास जो आहे तो आपण पिशवीमध्ये बनवून जर का आपण केला तर चारा टंचाईवर आपल्याला खूप चांगल्या पद्धतीने मात होऊ शकते. आता जे काही तांत्रिक मार्गदर्शन होतं ते या स्लाइड पर्यंत संपले, पण इथून पुढे जे आम्ही तुम्हाला पहिल्या स्लाइड मध्ये दाखवलं त्याच्यानंतरचे हे रिझल्ट आहेत. नेहमी आपण म्हणतो की टंचाई परिस्थितीत चारा निर्मूलन हे आम्ही कृषि विज्ञान केंद्राच्या माध्यमातून ही मोहीम राबवलेली आहे. आणि यामध्ये आपण पाहता की दत्तक गावामध्ये आमचे हे जे काही फोटोग्राफ्स आहेत आमच्या दत्तक गावामध्ये प्रथम आम्ही काय केलेलं आहे की आमच्या जे काही प्रक्षेत्राच्या निगडीत जेवढे काही दत्तक गाव आहेत त्यामध्ये आम्ही मुरघास याचं म्हणजे एफ एल डी आम्ही दिलेले आहेत, आमचं प्रात्यक्षिक दिलेले आहे. मग मुरघास कसा बनवायचा, त्या त्याचबरोबर मुरघास कसा खाऊ घालायचा इथपासनं आम्ही त्याचं प्रॅक्टिक प्रॅक्टिकल दिलेलं आहे. तर मुरघास बनवताना ही पिशवीचा वापर केल्यानंतर अतिशय उत्कृष्ट प्रकारचा मुरघास इथं आपण पाहतो की तयार झालेले आहे. तर या मुरघासची जी काही आपल्याला गरज आहे ती बारा महिने आहे, पण आपल्याला जो काही शेवटचे जे महिने आहेत की एप्रिल एंड ते जूनचा पहिला वीक, त्यावेळेस आपल्याला मुरघास हा खूप महत्वाचा आहे. टंचाई परिस्थितीमध्ये आपल्याला मुरघासाचा जर वापर केला तर दूध उत्पादन हे आपलं खूप चांगल्या पद्धतीने राहतं. त्याचबरोबर नेपियर गवतामध्ये आम्ही आद्यरेषीय पीक प्रात्यक्षिक किंवा आमच्या दत्तक गावामध्ये घेतलेले. यामध्ये मी सांगितलेले की डीएचएन सिक्स चारा पीक <coughs> याचे <coughs> फुटवे चांगले, त्याचबरोबर हाईट चांगली. या आपल्या स्लाइडमध्ये आपण पाहू शकता की बारा ते तेरा फूट हाईट ही जास्त आहे आणि याचे जे काही एका ठोंबाचं ज्यावेळेस आपण वजन केलेले आहे ते सात किलो पर्यंत आपण भरलेले. डीएचएन सिक्स चारा पिकाचं एक गुणधर्म आहे की त्याचा एक सुद्धा अवशेष हा जो आहे तो वाया जात नाही, कारण की याची जी काही चव आहे ती ऊसासारखी गोड आहे आणि या याच्या खाद्यामुळे दुधामध्ये वाढ झालेली आहे. आमच्या आद्यरेषीय पीक प्रात्यक्षिकामध्ये असं निदर्शनास आलेले आहे की हे खाऊ घातल्यामुळे याच्यासोबत बाकीचेही सुका चारा, कोरडा चारा, त्याचबरोबर आंबवण हे खाऊ घातल्यानंतर आपल्याला दुधामध्ये वाढ झालेली दिसून आलेली आहे. आमचं काही दत्तक गाव आहे त्यामधले हे फोटोग्राफ्स आहेत. आणि मी माझ्या सुरुवातीला म्हणजे जे स्लाइड प्रेझेंटेशनच्या सुरुवातीला सांगितलं होतं की आमच्या कृषि विज्ञान केंद्राच्या प्रक्षेत्रावर आम्ही चारा पीक संग्रहालय इथे एक स्थापन केलेले आहे. त्यामध्ये नऊ वेगवेगळ्या प्रकारचे नेपियर जातीचे गवत आहेत. तर नेपियर जातीचे गुणवंत डीएचएन सिक्स, त्याचबरोबर I V I ten, B H N ten हे इथं उपलब्ध आहे. आणि आमच्या प्रक्षेत्रावर आमच्या केव्हीकेच्या माध्यमातून आमच्या दत्तक गावाला त्याचबरोबर शेतकऱ्यांना एक रुपयाला एक ठोंब म्हणजे ऊसासारखं याचं प्लांटेशन आहे, तर एक रुपयाला एक ठोंब आपण इथं आपल्या इथून विक्री केलं जातं. हे काही फोटोग्राफ्स आहेत आमच्या प्रक्षेत्रावर. ज्यावेळेस व्हिजिट तुम्ही प्रत्येक ठिकाणी पाहू शकता की आपल्या उंचीच्याही दुप्पट हे याची वाढ झालेली आहे आणि उत्तम प्रतीचा जो काही मुरघास आपण या डीएचएन सिक्स पासून तयार करू शकतो. हे आम्ही जे काही सांगितलेले की एक ठोंब जे आहे त्याला एका कांडीला आहे आपला सतरा फुटवे आणि सतरा ते अठरा फुटव्यानंतर त्याचं जे काही वजन आहे, एका ठोंबाचं वजन आहे ते आठ किलो पर्यंत इथं <coughs> आपण आलेलं आहे. तर अशा पद्धतीने आपण चाऱ्याचं जर का व्यवस्थापन केलं, वेगवेगळ्या जातीचे चारा पिकं आपल्या शेतामध्ये लावले तर अतिशय उत्कृष्ट पद्धतीचा आपल्याला जो काही दूध व्यवसाय आहे त्याच्यामध्ये नफा मिळू शकतो.